नवऱ्यानं म्हणायचं बायकोमुळं झालं, बायकोनं म्हणायचं नवऱ्यामुळं झालं, बापानं म्हणायचं पोरामुळं झालं आणि पोरानं म्हणायचं तुमच्या दोघांमुळं मी झालो. पहिल्यांदा विद्यार्थी असू द्या, नाही तर मोठा माणूस असू द्या, नाही तर म्हातारा माणूस असू द्या, दुसऱ्यामुळं झालं हे म्हणायची सवय आपल्याला मोडली पाहिजे. तुम्ही समाजातली मोठे माणसं बघा, कधी दुसऱ्यावर ढकलत नाही, स्वतः जबाबदारी घेतात. माझे मज कळो येते अवगुण. मोठ्या लोकांनी कायम स्वतःला दोष दिला, जगाला दोष नाही दिला. राजकारणावर तुमचं लक्ष असतं, बातम्या तुम्ही बघत असतात, म्हणून मी तुम्हाला माहीत असलेले उदाहरणं बऱ्याचदा देतो. 2024ला लोकसभेची निवडणूक झाली. विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तेव्हा उपमुख्यमंत्री होते. बरोबर आहे बघा, ऐकलेलं राहतं, पाहिलेलं राहतं, म्हणून पटकन कळतं. भारतीय जनता पक्षाला जसं पाहिजे तसं यश लोकसभेला मिळालं नव्हतं आणि ते सगळे निकाल आले आणि त्या दिवशी पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्राचे तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हटले, माझा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा घ्या आणि मला विधानसभेच्या कामाला लागू द्या. आठवतंय? म्हणता आलं असतं ना, त्याच्यामुळं झालं, प्रदेशाध्यक्षामुळं झालं, त्या आमदारामुळं झालं, त्या खासदारामुळं झालं, त्या तसल्या लोकांमुळं झालं. काय म्हट बरं, कोण काय म्हणत पण नव्हतं तुम्ही घ्या ही जबाबदारी किंवा काय नाही. ते म्हटले मी जबाबदारी स्वीकारतो, माझा राजीनामा घ्या.
तुमच्या लक्षात आलं का? त्यांनी जबाबदारी स्वीकारली, कोण त्यांच्यावर लादत नव्हतं, पण त्यांनी स्वीकारली स्वतःहून आणि विधानसभेला महाराष्ट्र भगवा करून दाखवला. आणि त्यावेळी जर त्याच्यामुळे झालं, याच्यामुळे झालं, काय झालं असतं? विधानसभेला तोच राडा. हे गणित आहे. सासूनी म्हणायचं सुनामुळं झालं आणि सुनानी म्हणायचं सासू गेल्याशिवाय घर पुढे जाणार नाही. ह्या ज्या सवयी आपल्याला लागल्या त्या आपल्याला मोडाव्या लागतील. जेव्हा आपण एक बोट समोरच्याकडे करतो ना, तेव्हा चार बोट आपल्याकडे असतात. आपण एक करतो पुढच्याकडं, पण चार तुझ्याकडे. थांबा, फोन वाहू द्या, महत्वाचा असतो कधी कधी, त्याला डिस्टर्ब नको व्हायला म्हणून मी शांत बसलो. नाही, मी लय सहकार्य करतो दादा. एक तुम्ही कायम ऐकलं असेल, त्यांच्यामुळं धर्माचं वाटोळं झालं. आमच्या गावातल्या धर्माचं वाटोळं त्यांच्यामुळं झालं, आमच्या धर्माचं वाटोळं त्यांनी केलं. एक तुम्हाला सांगतो आज, सगळ्यांनी लक्षात ठेवा, या हिंदू धर्माला मालक कोण आहे असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तरच सापडत नाही. सापडून दाखवा मला की हिंदू धर्माचा मालक हा आहे म्हणून, दाखवा सापडून. नाही सापडत हा. याला सनातन म्हटलं गेलं. सनातन आदी नाही अंत नाही, चिरंतन निरंतर, त्याचा मालक सापडत नाही. मग तुम्ही म्हणाल हिंदू धर्माचा मालक कोण आहे, तर उत्तर ऐका, जो जो म्हणून कोणी हिंदू धर्मात जन्माला आला तो प्रत्येक जण हिंदू धर्माचा मालक आहे.
ज्याचा जन्म हिंदू धर्मात झाला तो मालक आहे हिंदू धर्माचा. फक्त त्याने ती जबाबदारी स्वीकारावी की हा धर्म माझा आहे. एखाद्या जातीची मक्तेदारी नाही धर्म सांभाळणं. कधीच कोणती जात म्हटली नाही की आम्ही धर्माचे मालक आहे, कोणतीच जात म्हटली नाही. आपण मनानच सांगतो सगळं. कोण असा उभा राहिला आणि म्हटलं ह्या धर्माचे मालक आम्ही आहे? धर्मात नियम लावण्याचे प्रयत्न केले अनेकांनी, पण मी मालक आहे असं कोण आज तागायत म्हटलं नाही. माझाच मालकी हक्क आहे या धर्मावर कोण नाही म्हटलं आजपर्यंत. पण आपण त्यांनी धर्माचं वाटोळं केलं, त्यांच्यामुळे धर्माचं नुकसान झालं, यांच्यामुळं असं झालं तसं झालं. आणि स्वतः कपाळ लांड ठेवणार, टिळा सुद्धा लावणार नाही. मी अनेक गावांमध्ये कीर्तनाला जातो आणि उतरल्या उतरल्या लगेच पटकन एक जण कानात येतो, महाराज आज धर्मावर बोला बरं का. मी त्याला म्हणतो तू का कपाळ लांड ठेवलं? ज्याला वाटतं धर्मावर बोलावं त्याने किमान धर्माची पहिली ओळख तर दाखवावी, पहिली ओळख. बाकी नंतर तुमचा धर्माबद्दल किती अभ्यास आहे किती अभिमान आहे सगळं नंतर. पहिल्यांदा हिंदू माणूस कशानं ओळखू येतो तर कपाळावरच्या टिळ्यानं ओळखू येतो. माळ पण आपण नंतर ते नंतर हळूहळू टप्प्याटप्प्यानं शिकू. माऊली, आम्ही जेव्हा आळंदीला गेलो माऊलींच्या दारात, तर तिथल्या गुरुवर्यांनी आम्हाला पहिल्यांदा पखवाज नाही शिकवला, टाळ नाही शिकवला, गायन नाही शिकवलं, वादन नाही शिकवलं. पहिल्यांदा आम्हाला टिळा लावायला शिकवलं कपाळाला. पोरांना आंघोळ झाली की कपाळाला टिळा लावायचा. आणि तुम्हाला कदाचित विनोद वाटेल किंवा अतिशयोक्ती वाटेल, गृहपाठ नाही करून आला म्हणून आपण मार खाल्लाय, धडा पाठ नाही केला, पाढा पाठ नाही केला म्हणून आपण मार खाल्लाय, तुम्ही खाल्लाय मी खाल्लाय. पण आळंदीत आम्ही जेव्हा शिकत होतो, एखाद्या दिवशी जर कपाळाला टिळा लावायचो आम्ही विसरलो तर आमच्या पाठीत बुक्के बसत होते. गुरुवर्य आम्हाला मारायचे डायरेक्ट, टिळा लावला नाही म्हणून मारायचे. आणि साधू संत मायबापांनी पहिला तुमच्या आमच्याकडे आग्रह काय धरला, तोच धरला. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदय कळवळा,
वैष्णवाचा हृदय कळवळा, वैष्णवाचा
वैष्णवाचा हृदय कळवळा,
वैष्णवाचा
हृदय कळवळा.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवाचा, हृदयी कळवळा.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा,
कळवळा वैष्णवाचा,
हृदयी कळवळा.
काय वारकरी संतांनी काय नाही मागितलं तुमच्या आमच्याकडं. तुळशी माळ गळा, गळ्यात तुळशीची माळ घाला, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. इतर भगवत भक्तांबद्दल प्रेम निर्माण करा आणि कपाळाला टिळा लावा आणि गळ्यात माळ घाला. बरं, लय गंधाची डबी महाग आहे गाव. अहो, कटिंगच्या दुकानात बसलं ना तर चेहरा फ्रेश करायला 15 रुपये लागतात. फ्रेश चेहरा करून दे म्हटलं तरी ते 15-20 रुपये तर घेत असेल. म्हणजे ते फवारते, पुसून बिसून काढतं, थोडं पावडर वगैरे लावली की 10, 15, 20 रुपये घेतात. आणि गंधाच्या डबीची किंमत फक्त 10 रुपये, आणि ती खूप दिवस टिकते ती 10 रुपयाची गंधाची डबी. फक्त वृत्ती पाहिजे, भावना पाहिजे. परवा एकाला म्हटलं कपाळाला टिळा का लावत नाही, मला हसत म्हणाला मी सायन्सला आहे. हसत उत्तर दिलं. बरं, शिकलेले जास्त बिघडल्यासारखे वागू राहिले हो. तुम्ही बघा, सायन्याच्या यात्रेत जे गावाकडे राहतात, शेती कामधंदे करतात, ते उत्सवात सक्रिय आहे, आणि जे लय शिकले ते गायब आहे. हे यात्रा उत्सव याच्या मागे हेतू काय माहितीये का? ते गोडधोड भेटत नाही लोकांना, अशातला काही भाग नाही. सगळ्यांनी एकत्रित यायचं ना आनंद लुटायचा आहे म्हणून यात्रा आहे. नाही तर सगळं गोडी शेव पण भेटते मालेगावला, चिवडा भेळ सगळं भेटतं. पण पूर्वीपासून ते नाती गोती पारिवारिक सगळे सदस्य एकत्रित करण्यासाठी ते सगळं, जास्त काय नाही. हिंदू म्हणून आपल्याला पहिला आपल्यात सुधारणा जर काय करावी लागल तर आपण कपाळ लांड ठेवणं बंद केलं पाहिजे. नाही ठेवलं पाहिजे कपाळ लांड. जर आपला हिंदू कुळात जन्म झाला तर का लांड ठेवायचं कपाळ? तुम्ही इतर धर्मीय लोक बघा, त्यांच्या त्यांच्या धर्माचं तंतोतंत आचरण करतात. थोडे सुद्धा धर्मापासून आज दिल्लीत बॉम्बस्फोट झालाय, पण कोण त्यांची ओळख झाकायला तयार नाही. प्रत्येक जण आपाप त्यांच्या त्यांच्या धर्माचं तंतोतंत पालन करतोय.
असं काही झालं तर माणसं गडबडून जातात, बाबा कळून नाही द्यायचं कोणाला मी कोण आहे. पण नाही, काय असेल ते असेल, तो आमचा धर्म आहे, मिरवतात. तुम्ही आम्ही सुद्धा तो मिरवला पाहिजे. मला परवा एक जण म्हणाला, माहिती आहे लय टिळ्यावाले सगळे शहाणे राहतात. ही अडचण आहे, सगळे टिळ्यावाले शहाणे राहतात का? म्हटलं. म्हटलं काय झालं बाबा? म्हटलं मागच्या 6 महिन्यापूर्वी टिळ्यावाल्यानेच मर्डर टाकला. म्हटलं कोणाचा टाकला? टाकला म्हणे गावात एका जणाचा. म्हटलं बरं बाबा टाकला असेल एखाद्या टिळ्यावाल्याने मर्डर टाकला असेल, मग तू का टिळाला? म्हटलं का लावायचं? त्याला मी विचारलं, बाबा आता देशात पोलीस प्रशासन आहे, सगळे पोलीस चांगले असतात ग. परवा आमची एक मैत्रीण गुन्हा दाखल करायला म्हणून गेली पोलीस स्टेशनला आणि चौकीच्या बाहेर आली आणि म्हटली माझाच विनयभंग झाला आत, ज्याच्याकडे तक्रार द्यायला गेले तेच त्रास द्यायला लागलं. म्हटलं आता वैद्यकीय क्षेत्र आहे आपल्या देशात, सगळे डॉक्टर शहाणे असतात का? आता डॉक्टरच गाजताय सध्या, डॉक्टरच हिंदुस्थानाचं कसं ते मुस्लिम धर्मातले डॉक्टर, सगळे डॉक्टर आहे, त्यांना बॉम्बस्फोट घडून आणायचे, हिंदूंना मारायचे, त्यांना मारून टाकायचे. डॉक्टरला देव समजलं जातं आपल्याकडं, पण नाही ना. एक जण डॉक्टरकडे गेला, तपासा म्हटला, पोट दुखत म्हणून गेला, बाहेर आल्यावर म्हटला किडनीच काढून घेतली राव माई. गेलो पोट दाखवायला आणि किडनीच देऊन आलं. सगळे डॉक्टर काही चांगले नाही. मग काय पोलीस प्रशासन बरखास्त करायचं का उद्यापासून? एखादा पोलीस चुकीचा वागला मग आपण काय म्हणतो, पोलीस प्रशासन बरखास्त करा. नाही, आज एखादा चुकला असेल पण पोलीस प्रशासनामुळे आज समाज शांत आहे, समाज सुरक्षित आहे. आज तुमच्या आमच्या अंगावरचं सोनं, खिशातला पैसा, पार्किंग मधल्या गाड्या कोणामुळे सुरक्षित आहे? पोलिसांमुळे सुरक्षित आहे. आज तुमच्या आमचे आरोग्य कोणामुळे सुरक्षित आहे? डॉक्टर लोकांमुळेच सुरक्षित आहे देशातल्या. ते योग्य उपचार करतात म्हणून आम्ही सुरक्षित. मग एखादा डॉक्टर चुकीचा वागला म्हणून आपण वैद्यकीय क्षेत्र बरखास्त करतो का? नाही करत. एखादा पोलीस चुकीचा वागला म्हणजे पोलीस प्रशासन बरखास्त करतो का? नाही करत.
काय म्हणतो आम्ही, एखादा चुकीचा वागला असेल पोलीस, पण बाकीच्यांनी देशाचं रक्षण केलंय. एखादा डॉक्टर चुकीचा वागला असेल पण बाकीच्यांनी लोकांचं आरोग्य सांभाळलंय. तसा एखादा टिळावाला चुकीचा वागला असेल पण इतर टिळावाल्यांनी इथला हिंदू धर्मच टिकवून ठेवलाय. हे तुम्ही आम्ही म्हटलं पाहिजे. त्या इतर टिळावाल्यां ज्यांनी धर्म टिकवून ठेवला त्यांच्यात आपली गणना झाली पाहिजे. संत म्हणतात, ऊर्ध्व पौंड्रभार कंठी शोभे माळ, कापे कळी काळ तया बेने. अहो, तुमच्या कपाळाला जर टिळा असला तर कळी काळ सुद्धा तुम्हाला घाबरतो. कळी काळावर सुद्धा मात करण्याची ताकद कशात आहे? टिळ्यात आहे. म्हणून पहिलं आपल्यामध्ये आपल्यापासून सुधारणा करायला सुरुवात केली पाहिजे की मला माझ्या धर्माचा अभिमान पाहिजे आणि तो अभिमान तुम्ही मिरवला पाहिजे. कंठी मिरवा, तुळशी मिरवायला सांगितलं, व्रत करा. एकादशीचं व्रत आपल्याला साधू संतांनी करायला लावलं, त्यातलं काहीच करायचं नाही आणि मग दुसऱ्याकडे बोटं करत राहायचे, त्याच्यामुळे हे झालं, याच्यामुळे ते झालं, त्याच्यामुळे ते झालं. आज किती तरुण आहे आपल्यामध्ये की जे रोज काहीतरी नित्य उपासना करतात. आमच्या ज्ञानेश्वर महाराज परवा समाधी सोहळा आहे, काय म्हटले बाबा, नित्य नियमानं नामस्मरण करा.
नित्यने मनामी तो प्राणी दुर्लभ वल्लभ लक्ष्मी वल्लभ या जवळी.
नित्यने मनामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ दया जवळी, लक्ष्मी वल्लभ दया जवळी.
जय श्रीराम. नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. अहो, नित्य नियमाने आम्ही उपासना केली तर लक्ष्मी नांदणार आहे. नाही तर काय काय वस्तुस्थिती अवघड झाली. आज आपल्या पूर्वजांनी रात्रीचा दिवस केला हो, तेव्हा हे दिवस आपल्याला पाहायला भेटले. आज इतकी चांगली परिस्थिती, फक्त आम्ही कमी पडतोय. मंदिरं बली बली बांधून ठेवली, त्याच्यात स्वच्छता नाही, त्याच्यात रोज दर्शनाला जायचं नाही. मी तुम्हाला सांगतो, पहिलं जर तुम्हाला काय तो तरुण पोरांवर जबाबदारी टाकली पाहिजे तर त्या राम मंदिराचा वाट्टा स्वच्छ करून घेतला पाहिजे आपण. काय मूर्ती आहे देखण्या, केवढं देऊळ आहे, पण थर आलाय हो, तेल सांडले, स्वच्छता नाही, जाळ्या आल्या.
अहो लोक जागा बळकवू राहिले, बळकवू. तेवढा कोपरा जर भेटला तर आम्ही एखादं धर्मस्थळ तिथं उभं करू आणि आपल्या वाडवडिलांच्या कष्टानं पुण्याईनं गावाच्या गावं भेटले हो आपल्याला, आपण मालक आहे. मी माझ्या सगळ्या सायन्यातल्या तरुण भावंडांना विनंती करतो, आपलं मंदिर आपली जबाबदारी आहे. मंदिरात कोणीतरी उभं राहून म्हणावं मी मंदिराचा मालक आहे, एक मानणार नाही. जगाच्या पाठीवरचा कोणता माणूस म्हणणार नाही, ना सरपंच म्हणणार ना पंतप्रधान म्हणणार की त्या राम मंदिराचा मालक मी आहे. उत्तर एकच सापडल, त्या राम मंदिराचे मालक हिंदू आहे, हेच सापडल ना. मग आमचं मंदिर आमची जबाबदारी, तिथली स्वच्छता आमची जबाबदारी आहे ती. बरं जो नेमलाय त्याच्याकडून करून घेणं ही पण आमची जबाबदारी आहे. शिक्षकाला म्हणावं लागत नीट शिकव, वैरण तोडणाऱ्याला म्हणावं लागतं बाबा नीट तोड, तसं पुजाऱ्याला म्हणावा देऊळ स्वच्छ ठेव. सगळे म्हटले तर होईल ना, पण तिथं आपण डोकं नाही देत. काय माहिती माझं काय कर्तव्य आहे. देऊळ म्हणजे गावची शान आहे देऊळ म्हणजे. दादा देवळाला तुम्ही हलक्यात घेऊ नका. एखाद्या गावात गेल्यानंतर आज तुम्ही फार भाग्यवान आहे, तुमच्या गावात व्हायरस नाही राव, व्हायरस मुक्त गाव आहे. बर म्हणजे इतके वर्ष आला नाही व्हायरस, ही रामाची भोलेनाथ महाराजांची कृपा आहे. तर गावाच्या गाव काबीज केली राव, काय तुमच्यावर कृपा आहे माहित नाही. भविष्यात जेव्हा धार्मिक संघर्ष होतील, गावा गावात दंगली चालू राहतील, तेव्हा एक गाव सुरक्षित राहील, त्या गावाचं नाव सायने राहील. व्हायरसच नाही. तुम्हाला बाकीच्यांना मदतीला जावं लागेल, आलोच, तुमचं गाव सुरक्षित असणार आहे, व्हायरसच नाही. आणि व्हायरस येऊन पण देऊ नका, भाडे करू नको आणि 2 तासासाठी नको, कामाला नको, धंद्याला नको, कशालाच नको, व्हायरसच नको. जी जी गावं व्हायरस मुक्त आहे लय सुखी हो, संघर्षच नाही त्या गावात, वैतागच नाही. काय थोडंफार झालं भांड्याला भांडं लागलं ते हिंदूंचंच लागत आहे. बरं हिंदूंच्या भांड्याला भांडं लागण्याचं वैशिष्ट्य असं आहे, आज भांड्याला भांडं लागल पण उद्या दुसऱ्याच्या दहाव्या मैतीला हजर आहे.
हजर आहे, मिटतं ते. नाती गोती लागतात, संबंध लागतात, सोयरिकी लागतात. पण एकदा का व्हायरस घुसला का त्याच्या डोक्यात एकच आहे, फक्त व्हायरस राहिला पाहिजे, बाकी सगळंच संपलं पाहिजे. घाण करायची, अस्वच्छता करायची, हिंदूंच्या पुरे बाळींना त्रास द्यायचा, होईल तेवढी अशांतता, हिंदूंच्या मध्ये भांडणं लावायची. त्यामुळं तुम्ही इतके भाग्यवान आहे की व्हायरसच नाही हो, ही देवाचीच कृपा ना. लोक आम्हाला म्हणतात मालेगाववर ना आमच्याकडं व्हायरस आला आणि तुमच्याकडं व्हायरस नाही. किती भाग्य आहे, पुण्यच आहे. मला लय गावागावात लोक सांग आमच्याकडे नव्हता व्हायरस, पण मालेगावातून आला आणि तुमच्याकडे व्हायरस नाही. काय वैशिष्ट्य बघा. तरुणांनी मनावर घ्या, देवळं स्वच्छ करू. आणि एवढं भारी रामचंद्र प्रभूंचं जर मंदिर आहे तर आठवड्यातून एकदा सगळे हिंदू तरुण एकत्रित येऊन महाआरती गावात सुरू झाली पाहिजे. हनुमान चालीसा गावात सुरू झाला पाहिजे, आरती सुरू झाली पाहिजे. अहो रोज 5 टाइम एकत्र येतात लोक. आम्ही म्हणतोय आठवड्यातूनच एकदा या. त्याच्यात आपली म्हणतात तो पुढं होणार असेल तर मी नाही जाणार, त्याला अध्यक्ष करणार असेल तर मी नाही जाणार. मी मुद्दा असा आहे की आपल्याला जर टिकायचं असेल आता तर इथून पुढच्या काळात नावासाठी नाही तर हिंदू धर्मासाठीच काम करावं लागेल, फक्त धर्मासाठी. काय म्हणतात भगवान श्री तुकाराम महाराज, धर्म रक्षावयासाठी करणे आटी आम्हासी. अहो आमचा सगळा संघर्ष धर्माचं रक्षण करण्यासाठी आणि अधर्माचा नायनाट करण्यासाठी आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेचे आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. आणि धर्म टिकला तर अस्तित्व टिकल भाऊ. खुशाल लोक म्हणतात धर्म काय खायला देतो गाव, धर्मामुळेच सगळं चाललंय. धर्म जर वजा झाला ना अराजक माजल देशात, अराजक. माता भगिनींनो तुम्हाला सांगतो, धर्मासाठी तुम्ही जास्त कष्ट घ्या. लग्न राहतं 12चं, पण कार्यालयात जाऊन बसती 9ला, 9ला जाऊन बसती.
आणि कीर्तन राहतं 9चं, अजून काही येत आहे, संपणार आहे 15 मिनिटात तरी येत आहे. माता भगिनींनो, तुमच्या पाया पडतो, कारण सगळी धर्माची दुरा तुमच्यावर आहे. मातृदेवो भव. आज आम्हाला असं वाटतं शिवराय जन्माला आले पाहिजे, जिजाऊ साहेब जन्माला आल्या पाहिजे, अहिल्यादेवी होळकर जन्माला आल्या पाहिजे, संभाजी महाराज जन्माला आले पाहिजे. पण त्या सगळ्या जन्माला जेव्हा जेव्हा यावे असं आपल्याला वाटतं तेव्हा पहिल्यांदा राजमाता जिजाऊच जन्माला आली पाहिजे. एक महिला जेव्हा घडल तेव्हा तिच्या पोटी शूरवीर जन्माला येणार आहे. धर्म जर संपला तर सर्वात पहिल्यांदा अडचणीत जर कोण येते तर ती महिला येते. आपण पहा, बांगलादेशमध्ये हिंदू अडचणीत आला, सर्वात पहिल्यांदा शिकार महिलेची झाली. एका एका पोरीवर 20-20 नराधम बलात्कार करताय, अशी परिस्थिती बांगलादेशात पाहायला भेटली. पश्चिम बंगालमध्ये तीच परिस्थिती. केरळमध्ये आपल्या हिंदू पोरींना उचलून नेत आहे, अक्षरशः उचलून नेत आहे.